नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला शॉर्टकटमध्ये पावभाजी दाखवणार आहे. तर काय झालं, आज आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टच्या दिवशी चला म्हणलं मुलांना सुट्टी आहे, काहीतरी चटपटीत करायचं चाललं होतं. सकाळी 15 ऑगस्ट वगैरे झालं, स्कूलला वगैरे जाऊन आलो आणि आता पाहू शकता या ठिकाणी आता मस्त घरात होत्या नव्हत्या तेवढ्या सगळ्या भाज्या मी घेतल्या आणि चांगल्या कुकरमध्ये शिजून घेतल्या, ते सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. आणि कांदा परतून घेतला तेलामध्ये, यामध्ये घातली मिरची पावडर, पावभाजी मसाला आणि मस्त तेल सुटेपर्यंत असं परतून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण पावभाजीला मी जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते चांगलं यामध्ये परतून होईपर्यंत चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि जेवढं तुम्ही चांगलं परतता तेवढे त्याला तेल सुटते. आपण याला तरीवालीसुद्धा पावभाजी म्हणू शकतो, कारण की बऱ्याच वेळा तरी पावभाजीला तरी येत नाही. तर पाहू शकता ही पावभाजी केली आहे मी, याला कशी तरी आलेली आहे. थोडंसं जेवढं लागतंय तेवढं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि मस्त दणकून याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळतानाच तुम्ही पाहू शकता की याला तरी किती सुटलेली आहे. आणि हा याच्यावरती उकळल्यानंतर ना पावभाजी मसाला मी पुन्हा एकदा घातलेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि वरून टाकायची छान अशी कोथिंबीर आणि खाण्यासाठी रेडी आहे आपली पावभाजी. या ताव मारायला.